संजय राऊत आणि राहुल गांधी हे दोन नेते ज्या पद्धतीनं खोटं बोलतायत त्या खोटं बोलण्याला उत्तर देणं गरजेचं आहे. एक मुद्दा आहे, बदलापूरमध्ये दोन अतिशय लहान मुलीवर, साडेतीन वर्ष आणि चार वर्षाच्या मुलीवर जे अत्याचार शाळेमध्ये एका सफाई कर्मचाऱ्याने केले, त्यावरून बदलापूरमध्ये नागरिकांचा रोष तयार झाला, तिथे आंदोलन झालं. दुसरा मुद्दा, केंद्र सरकारनं केंद्र सरकारच्या joint secretary, director, deputy director आणि डेप्युटी सेक्रेटरी ह्या पदांसाठी इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस मधनं लोक घेण्याऐवजी लॅटरल एंट्रीनं पंचेचाळीस लोकांची जी युपीएससीने जाहिरात दिली, ती मागे घेतल्यानंतर राहुल गांधींचे वक्तव्य. ह्या दोन्ही खोटे बोलण्यामध्ये काही ना काही त्यांचं राजकारण आहे का आणि त्याला उत्तर देणं गरजेचं आहे का, हे आपण बघणार आहोत. साडेतीन चार वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला हे अक्षम्य आहे. म्हणजे अशा गुन्हेगाराला तो कुठल्या जातीचा, धर्माचा, पक्षाचा काही न बघता त्याला शासन झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. नागरिक म्हणून, मुलीचा बाप म्हणून आपल्या सगळ्यांना असं वाटतं की यांना तर दिसता क्षणी गोळ्या घातल्या पाहिजेत, जनतेने चिरडलं पाहिजे. पण असं उत्तर प्रदेशामध्ये योगीजी करतात तर हेच विरोधक लोक योगीजींना म्हणतात की तुम्ही कायद्याचं राज्य ठेवत नाही, थेट गोळ्या घालता, एन्काउंटर करता. असं जर एकनाथराव शिंदे आणि फडणवीस साहेबांनी केलं असतं तर उद्या तुम्ही शिव्या द्यायला तयार असले असते. त्या आंदोलनामध्ये विरोधी पक्षाचा कुठलाही सहभाग नव्हता, त्यात कुठलंही राजकारण नाही असं संजय राऊत म्हणतात. राजकारण असतंय का म्हणा, हे का राजकारणाचे विषयच नाही आहेत. लहान लेकरावरची, महिलांवरची, आपल्या भगिनीवरचे अत्याचार जर होत असतील तर तो राजकारणाचा विषयच नाही. जो यात राजकारण करेल तो नालायक ठरवला गेला पाहिजे. पण मग दोन तीन प्रश्न मला संजय राऊतांना विचारायचे आहेत. हे आंदोलन होत असताना काही लोक लाडकी बहीण योजना बंद करा असं घेऊन तिथे का उभे होते? आता माननीय मुख्यमंत्री असं म्हणत होते की लोकल लोकांचा आंदोलनात सहभाग कमी होता, बाहेरचे लोक आंदोलनात मुद्दा मानून ते रेल्वे ट्रॅकवर उभे केले होते. हे जर खरं असेल तर याचं तुमच्याकडे संजय राऊत उत्तर आहे? बरं, एक गोष्ट सांगा, आता नाना पटोले असं म्हणतात की ती शाळा आर एस एसची आहे, इथे आर एस एसचा काय संबंध आहे? पोलिसांवरती दबाव होता. जर पोलिसांवरती दबाव असला असता तर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्या महिला कोण पोलीस अधिकारी आहेत आणि अजून त्यांचे दोन सहकारी अधिकारी यांना तात्काळ निलंबित केलं असतं का? हे पोलीस अधिकारी निलंबित केलेत, याची एस आय टी मार्फत चौकशी लावली की हे नेमकं प्रकरण झालंय कसं, अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का?
त्या शाळेची चौकशी लावली आहे. जर ते शाळा सरकारच्या संबंधित आणि काय तुम्ही म्हणता तसं वरद असतं वगैरे, तर त्या शाळेची चौकशी लावली नसती. केसरकरांनी सांगितलंय की ती प्रत्येक शाळेमध्ये आता विशाखा समिती स्थापन केली जाईल. आय जी दर्जाच्या अधिकाऱ्याच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आहे. काल तिथे गिरीश महाजन आणि तिथले कलेक्टर जेव्हा बोलत होते, सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली. आरोपीला अटक केली आहे. अटक केल्यानंतर त्याला फाशी देण्यासाठी तात्काळ त्याला शिक्षा भेटावी म्हणतो सगळं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं जाईल. निष्णात वकील उज्ज्वल निकम साहेब त्यासाठी वकील दिलेले आहेत. राज्यघटनेच्या मर्यादेत राहून शक्य ते सगळं राज्याच्या सरकारनं केलं आहे. आता तुम्ही म्हणताय की फडणवीसांच्या तोंडीत एस आय टी शोभतच नाही. म्हणजे तिथे उभे राहणाऱ्या काही लोकांनी फाशीचा दोर तयार केला रेल्वे ट्रॅकवरती. हे अचानक कसं काय झालं? त्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा विरोध आणि ह्या प्रकरणाचा काय संबंध आहे? जो कोणी अपराधी असला पाहिजे असेल, जो अपराधी आहे त्याला तर दिसताक्षणी गोळ्या घातल्या गेल्या पाहिजे, त्याची सगळ्याच जनमानस आहे, सगळ्या लोकांची इच्छा आहे. पण तुम्ही यात राजकारण करताय. तुम्ही आर एस एसचं नाव घ्या, तुम्ही सरकारचे हितसंबंध लावा आणि सरकारवरती टीका करा. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. काही दिवसापूर्वी शरदराव पवार असं म्हणले होते की राज्यात मणिपूरसारखी स्थिती होईल. अजून काही नेते म्हणले की या देशात बांगलादेशसारखी परिस्थिती होऊ शकते. याचा ह्या अशा पद्धतीच्या आंदोलनामध्ये काही राजकीय लोकांनी सहभाग घेऊन त्याचं इम्प्लिमेंटेशन करायची सुरुवात केली का? संजय राऊतांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की राहुल गांधी असं म्हणतात की केंद्र सरकार आरक्षण संपवायला निघालंय. लॅटरल एंट्री ही काय आज चालू झाली का? तुम्ही आरक्षणाच्या गोष्टी करताय. आणि ही चालू झाली एकोणीसशे पन्नास पासून, ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे पंतप्रधान होते. पहिली लॅटरल एंट्री नेहरूंनी केली. त्यावेळेस आय जी पटेलांना I am F वरती, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडवरती ॲडवायझर म्हणून नेमलं. नंतर ते इकॉनॉमिक अफेअर्समध्ये सेक्रेटरी म्हणून आले, नंतर ते आरबीआयचे गव्हर्नर झाले. या देशामध्ये दोन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन आले. त्यातली एक एकोणीसशे सदुसष्टला आलं, दुसरं दोन हजार पाचला आलं. दोन्ही काँग्रेस सरकारच्या काळात आले. वीरप्पा मोईली त्याचे दोन हजार पाचच्या कमिशनचे अध्यक्ष होते. त्यांना असं सांगितलं की लॅटरल एंट्रीमधून प्रायव्हेट सेक्टरमधले त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ माणसं, पब्लिक सेक्टरमधले एखाद्या विषयातले तज्ज्ञ जर असतील तर ते त्या डिपार्टमेंटमध्ये आले पाहिजे, जेणेकरून त्या डिपार्टमेंटची प्रगती होईल, तिथला कारभार सुधारेल. बरं, हे अजून एकदा कधी झालं? दोन हजार सतराला नीती आयोगाचे जे सेक्टरल सेक्रेटरीज ग्रुप होता, सेक्रेटरी लोकांचा ग्रुप, त्यांनी असं सुचवलं की लॅटरल एंट्रीमधून माणसं घेतली गेली पाहिजेत. याच्यात आरक्षणामधल्या माणसांनी अप्लाय करून असा कुठे नियमच नाहीये.
पण आरक्षण ज्यावेळेस लागू करायचं असतं कुठल्या सीटमध्ये त्यावेळेस तेरा पॉईंटचं रोस्टर पद्धती असते आणि ह्या ज्या पोस्ट आहेत ह्या सगळ्या सिंगल केडर पोस्ट आहेत. सिंगल केडर पोस्टला आरक्षण लावता येत नाही. डेप्युटेशनवरच्या ह्या पोस्ट आहेत, डेप्युटेशनवरच्या पोस्टवर आरक्षण लावता येत नाही. पण मोदीजी ज्यावेळेस असं म्हणतायत की नाही, सोशल जस्टिस मिळालाच पाहिजे, आरक्षणाची व्यवस्था चालूच राहिली पाहिजे, भारतीय जनता पार्टी ह्या आरक्षणाला कधीही संपू देणार नाही. पण तुम्ही सारखं तेच मुद्दे आणता. अहो, तुमच्या सरकारनं अशा आरक्षणाला टाळून लॅटरल एंट्री किती केल्यात? नंदन नीलकणींना तुम्ही जेव्हा आधारची व्यवस्था तयार करायला आणलं त्यावेळेस कसे आणले गेले ते? हे बघा, तुमचे माननीय नेते आणि या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग एकोणीसशे एकाहत्तरला इंटरनॅशनल ट्रेडमध्ये दिल्लीच्या एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. त्यांना तुम्ही लॅटरल एंट्रीने आणलं, ते नंतर सेक्रेटरी झाले, I am एफवर गेले, या देशाचे आर बी आयचे गव्हर्नर झाले. त्यावेळेस तुम्हाला काही सुचलं नाही. आणि ज्यावेळेस रिफॉर्म्स कमिशन सुचवतंय त्या सूचना इम्प्लिमेंट करायच्या, नीती आयोगाच्या एखाद्या ग्रुपनं सुचवलेल्या सूचना इम्प्लिमेंट करायच्या, त्यावेळेस तुम्ही असं सांगता की संविधान संपवायला निघाले. संविधान संपवायची सुरुवात तुम्ही केली, ऐंशी वेळेस तुम्ही संविधान बदललेलं आहे. माननीय मोदीजींनी काल युपीएससीला जितेंद्र सिंगांनी जे सांगितलंय की सोशल जस्टिस ठेवला पाहिजे, म्हणून आम्ही त्या पंचेचाळीस लोकांची जाहिरात जी भरण्याची दिली आहे ती परत घेतो आहे. मला वाटतं राहुल गांधींनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे की दोन हजार पाचच्या रिफॉर्म्स कमिशनवर तुम्ही काय केलं, दोन हजार चौदा पर्यंत लॅटरल एंट्रीमधून किती तुमच्या विचाराच्या लोकांना तुम्ही तिथे बसवलं. आज ज्यावेळेस मोदीजी आरक्षणातून सगळे लोक आले पाहिजेत, आरक्षणाच्या सगळ्या नियमातून सगळ्या लोकांना तिथे संधी भेटली पाहिजे, यासाठी युपी युपीएससीला दिलेला आदेश मागे घेत आहे, त्यावेळेस तुम्ही परत एकदा घटना संपवण्याचा आकांड तांडव करताय. मला वाटतं काँग्रेसनं राहुल गांधींनी आणि संजय राऊतांनी हे खोटं बोलणं बंद केलं पाहिजे. लहान लेकरावरती, महिलांवरती अत्याचार अत्याचार करणारा कोणी असला तरी त्याला शासन झालंच पाहिजे. सगळा देश, सगळा समाज ह्याच भावनेचा आहे आणि आरक्षणाचा फायदा लाभार्थ्यांना, त्या त्या आरक्षणाच्या लाभार्थ्यांना भेटलाच पाहिजे. ह्याच मताचं राष्ट्र आहे, ह्याच मताची भारतीय जनता पार्टी आहे. मला वाटतं ह्या दोन गोष्टींची ह्या दोघांनी आणि त्यांच्या पक्षांनी दखल घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.